महिना असल्यामुळे आम्ही दर्शनासाठी तिरुपती बालाजीचं दर्शन घेऊन या ठिकाणी आज एकादशी असल्यामुळे पांडुरंगाचं, विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेत आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाण्यानं थैमान घातलेलं आहे आणि पांडुरंगाच्या चरणी मी नतमस्तक होऊन एक प्रार्थना करतो की आमच्या शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला शक्ती दे आणि या संकटातून बाहेर काढून त्यांना, शेतकऱ्यांना आधार देण्याचं सरकार निश्चितपणे काम करेल, परंतु या पांडुरंग परमात्माचे आपल्यावर आशीर्वाद असावे. आणि या ठिकाणी आमचे सर्वच सहकारी पदाधिकारी, जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख या ठिकाणी येऊन आम्ही पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन शेतकऱ्यासाठी चांगले सुखद दिवस येवो अशी प्रार्थना करतो आणि थांबतो.